जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा एका व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला पीक विमा मिळवायचा जर असेल तर तुम्हाला पीक विम्याची तक्रार करावी लागत असते आणि ती तक्रार आपण crop insurance ॲपवरती करू शकतो. त्याच्यानंतर त्यांचा कंपनीचा टोल फ्री क्रमांक आहे, त्या टोल फ्री क्रमांकावरती त्याची आपण तक्रार करू शकतो. खूप साऱ्या शेतकरी बांधवांना ऑनलाईन पद्धतीने किंवा crop insurance पद्धतीने तुम्हाला या बऱ्याचशा शेतकऱ्यांना पीक विम्याची तक्रार करता येत नाही, त्यामुळे त्यांना टोल फ्री क्रमांक दिलेला आहे. परंतु तो टोल फ्री क्रमांकसुद्धा ते कंपनीवाले उचलत नाही किंवा लागत नाही. तर अशा वेळेस तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने सुद्धा तुम्हाला पीक विम्याची तक्रार करता येते. खूप साऱ्या शेतकरी बांधवांना त्याच्यामध्ये 72 घंट्याच्या आतमध्ये पीक विमा तक्रार करावी लागत असते. खूप साऱ्या शेतकरी बांधवांच्या शेतामध्ये जाण्यासाठी रस्ता नसतो किंवा खूप साऱ्या शेतकरी बांधवांना पीक विम्याची ऑनलाईन तक्रार करता येत नाही. त्यासाठी ऑनलाईन तक्रार कशी करायची आपण या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ फक्त तुम्ही शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे. आणि व्हिडिओ जर महत्त्वपूर्ण वाटला तर आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि हा जो फॉर्म दिसत आहे तुम्हाला, हा फॉर्म तुम्हाला भरून आपल्या कृषी सहाय्यकाकडे किंवा तो फॉर्म भरून आपल्या मंडल अधिकाऱ्यापर्यंत पोहोचला पाहिजे, याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. मंडल अधिकाऱ्यापर्यंत तुम्हाला हा फॉर्म द्यायचा आहे. आता ही माहिती कशी भरायची इथं पाहू शकता. इथे तुम्हाला विमाधारक शेतकऱ्याची माहिती लिहायची. इथं तुमचा जो पीक विम्याची पावतीवरती तुमचा रिसिप्ट नंबर आहे तो इथं तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर शेतकऱ्याचे पूर्ण नाव इथं टाकून घ्यायचं आहे. नंतर गाव इथं टाकायचं आहे. त्यानंतर तुमचं जे महसूल मंडळ असेल ते महसूल मंडळ इथं टाका, तालुका टाका, इथं जिल्हा टाका. त्याच्यानंतर इथं तुमचा मोबाईल नंबर टाका. त्याच्यानंतर इथं पीक विमा संरक्षित पिकाची माहिती, जर तुम्हाला हा पीक विमा क्लेम करायचा असेल तर इथं तुम्हाला हंगाम निवडावा लागणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला खरीप एका रब्बी तो तुम्हाला निवडायचा आहे, इथं वर्ष निवडायचं आहे. त्याच्यानंतर जर तुम्ही बँकेमध्ये जर पीक विमा भरला असेल तर या टिक्स बॉक्सवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे, कर्जदार आहे की बिगर कर्जदार. जर CSC सेंटरमधून भरला असेल तर काही गरज नाही. त्याच्यानंतर इथं पाहू शकता नुकसानग्रस्त शेतीची माहिती, तुमचं ज्या गावामध्ये शेत आहे त्या गावाचं इथं नाव टाका, महसूल मंडळ टाका, इथं तालुका टाका आणि इथं जिल्हा टाका. त्याच्यानंतर खाली इथं पाहू शकता हा जो चौकडा आहे किंवा हा जो तक्का आहे या तक्क्यामध्ये पाहू शकता इथं तुमचा गट नंबर किंवा सर्वे नंबर टाका. नंतर इथं तुमचा पीक कोणचा आहे ते टाका. त्याच्यानंतर इथं तुम्ही किती हेक्टर पीक विमा भरला आहे ते टाका. त्याच्यानंतर पेरणीची तारीख टाका, कोणत्या दिवशी तुम्ही लागवड केली आहे त्या पिकाची. त्याच्यानंतर नुकसानाची घटनेची इथं तारीख टाका आणि पीक वाढीची अवस्था टाका. म्हणजे पीक वाढीची अवस्था म्हणजे तुमचं पीक हे उभं आहे की काढलेलं आहे की काढून बांधलेलं आहे, अशा पद्धतीने त्या पिकाची अवस्था टाकायची आहे. त्याच्यानंतर अंदाजी नुकसानग्रस्त क्षेत्र टाकायचं आहे, किती क्षेत्र तुमचं बाधित झालं आहे अंदाजी टाका आणि नुकसानाची अंदाजी टक्केवारी टाका, किती टक्के तुमचं नुकसान झालेलं आहे. आता हे समजलं असेल तर तुम्हाला खाली येतो आणि काही याच्याविषयी तुम्हाला जर डाऊट असतील तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा, त्याचंसुद्धा आपण उत्तर नक्की देऊ. आता इथे पाहू शकता जर तुमची स्थानिक आपत्तीमुळे पिकाचं नुकसान झालं असेल तर हा चौकडा तुम्हाला भरायचा आहे. इथं बघू शकता, विमा संरक्षित क्षेत्र जलमय झाला, जर तुमच्या शेतामध्ये किंवा पाऊस वगैरे झाला असेल तर या बॉक्समध्ये टिक करा. गारपीट झाली असेल तर इथं करा. ढगफुटी झाली असेल तर इथं टिक करा. भूस्खलन झाला असेल तर इथं टिक करा. वीज कोसळल्यामुळे आग लागली असेल तर या टिक बॉक्समध्ये करा. तुमचं ज्या कारणामुळे पिकाचं नुकसान झालंय त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर इथं बघू शकता, इथं शेतकऱ्याची सही किंवा अंगठा इथं तुम्हाला करायचा आहे. त्याच्यानंतर इथं बघू शकता काही टीप आहेत, त्या टीप एकदा व्यवस्थित वाचून घ्या. आणि इथं पोच पावती हा तुम्ही फॉर्म ज्यावेळेस तुम्ही भरता याची पीक विमा कंपनीचे तिथं जे अधिकारी असतील त्याची इथं सही लागन किंवा बँकेमध्ये गेला असेल तर बँकेची शक्यतो तुम्हाला इथं पीक विमा कंपनीची सही तुम्हाला देतील आणि पोच पावती ही तुमच्याकडं राहू द्या. अशा पद्धतीने तुम्ही तुमचा पीक विमा ऑफलाईन पद्धतीने भरू शकता आणि भरून याचे हे डॉक्युमेंट भरून तुम्हाला मंडळ अधिकारी यांच्याकडे द्यायचा आहे. व्हिडिओ कसा वाटला आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया एका अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.